नमस्कार मैत्रिणींनो, ज्ञानाच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मकर संक्रांतीनिमित्त अतिशय सुंदर असा व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या हे घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच आपले पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्रात सांगते. त्यामुळे शक्यतोवर तुम्ही काचेच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्की घाला. बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 7 अशा प्रकारच्या बांगड्या घालायच्या आहेत. बांगड्या घालताना काही नियम देखील आहेत. आपण कसाराकडे गेलो असतो तोही आपल्याला अशा प्रकारच्या बांगड्या भरतो, म्हणजे एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची. मग बांगड्या तुम्ही कितीही घालू शकता, पण ही समजूत लक्षात ठेवली तर अधिक शुभ मानले जाते. कारण बांगड्या हा हिरव्या रंगाच्याच घाला, सौभाग्याचे प्रतीक असते. त्याच्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्याच बांगड्या शक्यतोवर मकर संक्रांतीला घालू शकता. आपण यावर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालून तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबतच लाखेची एक एक बांगडी का होईना पण नक्की घाला, कारण या संयोजनशास्त्रात विशेष महत्त्व दिले आहे. तसेच हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरीही देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकूनही घालू नका. पिचकलेल्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, कारण अशा बांगड्यामध्ये दरिद्रता येत असते. मानले जाते की पिचकलेल्या बांगड्या असतील तर तो लगेच हातातून काढून टाका, दूर करा. सुंदर अख्य आणि शुभ बांगड्या हातात असाव्या, हीच खरी परंपरा आहे. या परंपरेचं आपण वर्षानुवर्ष पालन करत आलेलो आहोत. टिचलेली बांगडी हातात कधीच ठेवू नका. आता सगळ्यांना पडलेले महत्त्वाचे प्रश्न म्हणजे आता आपण पिवळ्या रंगावरती संक्रांत आलेली आहे, तर मग आपण हळदी कुंकू लावतो का? तर बघा, हळद ही पिवळ्या रंगाची असते तरी आपण ती लावू शकतो, कारण देवीने केशरा टिळा लावलेला आहे आणि केशरी टिळा आपण लावू नये असे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे फक्त वस्त्रासाठीच पिवळा रंग वर्ज्य आहे, हळद वापरायला हरकत नाही. तर तुम्ही सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण दागिन्याशिवाय शृंगार पूर्ण होत नाही. सोन्याचे दागिने पिवळ्या रंगाचे असले तरी ते घालायला चालतं, फक्त वस्त्राचा पिवळा रंग वर्ज्य आहे. यावर्षी संक्रांती देवीने मोती धारण केलेले आहे, म्हणून मोत्याचे दागिने वापरायचे नाहीत. त्या व्यतिरिक्त इतर दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासासाठी जाईचे फूल घेतलेले आहे, त्यामुळे जाईचा गजरा घालायचा नाही. बाकी गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तरीही काही हरकत नाही. देवीने पायसर भक्षण केलेले आहे असल्यामुळे या दिवशी खीर बनवायची नाही आणि खायची नाही. देवी जे करत आहे ते आपण करायचे नाही असे शास्त्रात सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही असे कोणतेही कार्य करू नका जे देवीने केलेले. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला मोठं महत्त्व आहे. नवे भांडे, गाईसाठी घास, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भुईमुग, गायवस्त्र, घोडा व इतर वस्तू यथाशक्ती दान करायची आहे. तर तुम्ही बुधवारी 14 जानेवारी संक्रांती आणि गुरुवारी 15 जानेवारीला विक्रांत साजरी होईल, तर तुम्ही ते साजरी करायची आहे. विक्रांत म्हणजे किंकरासूर राक्षसाचा वध संक्रांती देवीने या दिवशी केला, म्हणून हा दिवस विक्रांत म्हणून ओळखला जातो. या दिवशी शुभ कार्य करीत नाहीत. स्त्रिया हळदी कुंकू समारंभ करतात. या दिवशी शेणात हात घालू नये, केस धुवू नये, केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी अशी परंपरा आहे. दुपारी हळदी कुंकू करताना बेसनाचे धिरडे खाण्याची प्रथा आहे. लांबचा प्रवास करू नये, पण देवीची पूजा करून गुळाचा किंवा घोड्यांचा नैवेद्य अर्पण करावा. घरात वाद करू नये, शांतता राहावे, नामस्मरण करावे. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. बाळाच्या पहिल्या संक्रांतीला बोरनाथ घालण्याची प्रथा आहे. हा शिशुसंस्कार बाळाच्या उत्तम आरोग्यासाठी केला जातो. 1 ते 3 वर्षापर्यंत हा कार्यक्रम करता येतो. काही ठिकाणी 5 वर्षापर्यंत करतात. बाळाला सुंदर कपडे घालून हलव्याचे दागिने, तिळाचे दागिने घालतात. बताशे, बोर, करवंद, तिळगुळ, फटाके, ऊसाचे तुकडे, हरभरे इत्यादी पदार्थ लुटायचे ठेवतात. आजकाल चॉकलेट, बिस्किटही ठेवतात.
या प्रथेमागील आख्यायिका अशी की करी नावाच्या राक्षसाच्या वाईट नजरेपासून बालकांचे रक्षण व्हावे म्हणून हा संस्कार सुरू झाला. लहान मुले श्रीकृष्णाचं रूप मानलं जातं आणि त्यांचे रक्षण व्हावे म्हणून बोरन्हाण केला जातो. तसेच ऋतू बदलामुळे लहान मुलांना संरक्षण मिळावे, रोगप्रतिकारशक्ती वाढावी म्हणूनही ही पद्धत प्रचलित आहे. रथसप्तमीपर्यंत आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरन्हाण करू शकतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.